तर आज आपण करणार आहोत चॉकलेट केक. अगदी सिंपल, सोपा आणि झटपट होणारा असा आपला हा चॉकलेट केक. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण दूध घेऊया. घरातली वाटी आहे त्याच वाटीने आपण हे सगळं मेजरमेंट घेऊया. आणि दूध हे मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे. तर दूध ॲड करू. त्याच वाटीने आपण आता तेल घेणार आहोत. तेल हे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी. आता साखर ॲड करू. साखर अर्ध्या वाटीपेक्षा जास्त आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साखरेचे लम्स व्यवस्थित मेल्ट झाले पाहिजे. एक चमचा बेकिंग पावडर ॲड करूया आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. हेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये 1.5 वाटी मैदा ॲड करूया. आणि व्यवस्थित असं याला चाळून घेऊया. मैदा चाळून झालाय आपला. आता आपण त्यामध्ये 4 चमचे कोको पावडर टाकूया. अनस्वीटेड कोको पावडर आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकाच दिशेने फेटून घ्यायचं. खूप जास्त ओव्हर मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने व्यवस्थित एकाच दिशेने फिरवून घ्यायचं. व्यवस्थित असं हलक्या हाताने एकाच डायरेक्शनने फिरवून घेऊया. त्याच्यामध्ये एकही लम्स नाही राहिले पाहिजे. यामध्ये आपण आता ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालेल. तर व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊया परत. आता हा माझ्याकडे केक टीन आहे, ह्याला मी व्यवस्थित ग्रीस करून घेतलंय तुपाने. तुम्ही मैद्याची पावडरही डस्ट करू शकता आणि तेलानेही ग्रीस करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही हा कुकरमध्ये पण लावू शकता, मी हा ओव्हनमध्ये लावते.
तर आपण असं सर्व व्यवस्थित मिश्रण टाकून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिश्रण व्यवस्थित टॅप करून घ्यायचं, त्यातले एअर बबल्स बाहेर येतात. आता आपण ह्याच्यावर ड्रायफ्रुट्स टाकूयात. आता आपण हा केक ओव्हनमध्ये करणार आहोत. ओव्हनमध्ये ह्याला अर्धा तासासाठी 180 डिग्रीवर आपण ठेवूया. अशा पद्धतीने आपला केक तयार आहे. सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित शिजलाय की नाही आपण बघून घेऊ. बघा, सुरी क्लीन आली आहे, म्हणजे व्यवस्थित केक शिजला आहे. आता हा एक टीन थंड होऊ द्या आणि मग आपण ह्याला काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला केक तयार आहे. झटपट, अगदी झटपट होणारा आणि घरच्या घरी सुंदर असा केक तयार. Thank you.